एक लाख कल्प तुम्ही मागे जा, पद्मोत्तर बुद्धाचा कालखंड. मी तुम्हाला पद्मोत्तर बुद्ध यासाठी सांगतो की मी जेव्हा जेव्हा पद्मोत्तर बुद्धाचं वाचन करतो तर सर्वात जास्त संकल्प करणाऱ्या उपासक आणि उपासिका, दायक आणि दायिका मला या पद्मोत्तर बुद्धाच्या कालखंडातच खूप सापडतात. म्हणून मी म्हणून मी पद्मोत्तर बुद्धाचं थोडस वाचन करतो. तर विशाखाच्या संदर्भात विशाखा सुद्धा एकदा होते कसं, त्या अतिशय सुंदर म्हणजे इथून एक लाख म्हणजे एक लाख कल्पाच्या एक लाख कल्पाच्या पूर्वी पद्मोत्तर बुद्धाचा कालखंड, त्या पद्मोत्तर बुद्धाच्या कालखंडामध्ये त्या पद्मोत्तर बुद्धाच्या कालखंडामध्ये अतिशय सुंदर सुंदह सुनंद नावाचा राजा होता आणि सुजाता नावाची राणी होती. सुजाता देवी म्हणून त्या कालखंडामध्ये अ, हे होतं. आणि हसवती नावाची नगरी होती. जसं आता साकेत नगरी आहे, हा जसं काय त्या काल आता म्हणजे आताची अयोध्या त्या कालखंडातली साकेत, तशी हसवंती हसवती नावाची एक नगरी होती. त्या नगरीमध्ये पद्मोत्तर बुद्ध असे झाडाखाली बसलेले होते. असाच वेळ होता, टायमिंग होती आणि सायंकाळचा वेळ होता. आणि अचानक तो जो राजा जो आहे त्या राजाच्या इथे एक सेवा करणारी मुख्य मुख्य सेवा अधिकारी त्या राजाच्या राजाच्या महालात राहायची. आता पद्मोत्तर बुद्ध त्या प्रिमायसेस मध्ये आले, तिथे आले आणि ही जे उपासिका होती, ही जी दायिका होती, ही दायिका त्या राजाच्या महलात काम करणारी दायिका जी होती, ही पद्मोत्तर बुद्धाला रोज भोजनदान द्यायची, रोज कुशल कर्म करायची, रोज धम्मदेशना ऐकायची, रोज पुष्पदान द्यायची. असा एकही दिवस नाही की जो तिचा दान देत असताना संकल्प करत नव्हती, असा एकही दिवस नाही. आणि मग असाच एक शेवटचा दिवस असतो आणि त्या शेवटच्या दिवसामध्ये तिची एक मैत्रीण असते, म्हणजे या पद्मोत्तर बुद्धाच्या कालखंडात तिची मैत्रीण म्हणजे हे विशाखा असते. ही विशाखा सुद्धा पद्मोत्तर बुद्ध जेव्हा धम्मदेशना वगैरे देत असतात तेव्हा ही विशाखा म्हणजे त्या मुख्य सेवाधिकारी जी असते तिची मैत्रीण म्हणजे विशाखा असते. भगवान पद्मोत्तर बुद्ध धम्मदेशना जेव्हा जेव्हा देतात किंवा एखादी उपदेश देत असतात तर ही बरोबर हात जोडून ऐकत असते. आणि मग सर्व लोक, देवता लोक, सत्व लोक, जेव्हा जेव्हा लोक होते तेव्हा त्यांनी या मुख्य सेवाधिकारी करणारी जी दायिका होती त्या संदर्भात बुद्धांनी तिची प्रशंसा केली. आणि ही प्रशंसा करत असताना ही एकमेव उपासिका आहे म्हणे, हे मुख्य सेवाधिकारी ही अशी एकमेव उपासिका आहे म्हणे की जिने आठ पद्धतीचे वर मागितले म्हणे, आठ पद्धतीची संघाच्या संदर्भातले आठ वर मागितले म्हणे. आणि ती दायिका महाउपासिका म्हणून या सर्व या सर्व जंबूद्वीपामध्ये आणि सर्वात भिक्खू संघाची आई म्हणून मिरवणारी जर कोणी असेल तर ही मुख्य सेवाधिकारी ही दायिका आहे म्हणे. हिच्यासारखं पुण्यबल कोणाचं नाही, हिच्यासारखं धर्म आकलन करण्याची शैली नाही, हिच्यासारखं संकल्प करण्याची शैली नाही, हिच्यासारखं पुण्याचं वितरण करण्याची शैली नाही, हिच्यासारखं संघाची सेवा करण्याचं बल नाही. हे साऱ्या गोष्टी दायक दायिका, उपासक उपासिका, देवता लोक, सत्व लोकांना सांगत असतात. पद्मोत्तर बुद्ध तिथे बाजूला तिची मैत्रीण जे विशाखा असते ही बरोबर कान देऊन ऐकते. आणि मग कान देऊन ऐकल्यानंतर जेव्हा हे मुख्य सेवाधिकारी निघून जातात सर्व, आणि मग ही सुद्धा त्या पद्मोत्तर बुद्धांकडे जाते आणि पद्मोत्तर बुद्धांकडे ती सुद्धा दान देते. असा तिचा रोजचा नित्य नियम सुरू असतो या विशाखाचा. आणि तेव्हा मग ही विशाखा सुद्धा विचारते, भगवान मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे म्हणतात. तर ते म्हणतात कोणता प्रश्न, कोणता प्रश्न? तर पद्मोत्तर बुद्ध म्हणतात, पद्मोत्तर बुद्ध म्हणतात विचार दायिके. तर ती सुद्धा म्हणते भगवान मला सुद्धा अशी आठ वर आणि संघाची सेवा करण्यासाठी आणि संकल्प पूर्ण करण्यासाठी, संकल्प करण्यासाठी मला सुद्धा आठ वर होणारी उपासिका मला सुद्धा बनायचं आहे, असं ती पद्मोत्तर बुद्धाला विचारते.
आणि मग पद्मोत्तर बुद्ध काहीच बोलत नाही, काही वेळ शांत असतात. ही पद्मोत्तर बुद्धांची सात दिवसाची त्या कालखंडात पद्धत होती, सात दिवस भोजनदान देण्याची. त्या दिवशी आमची एक तभाने आई आहे, त्या तभाने आईने मला त्या दिवशी सांगितलं की चेतीमध्ये सात दिवसाची भोजनदानाची तारीख हे फक्त माझी राहील, त्याच्यात कोणाचाही सहभाग नसला पाहिजे आणि बुद्धमूर्ती वीस दान देईल, तो माझा संकल्प आहे. मी म्हण मी विचारलं सहजरित्या का बरं असा विचार केला? नाही म्हणे ती पद्धत होती म्हणे. मी म्हटलं हो बरोबर आहे, ही पद्धत होती. तर तिची जी मैत्रीण आहे तिने सात दिवसाची पद्मोत्तर बुद्धाच्या भोजनदानाची तारीख घेतली. ती रोज भोजनदान द्यायची आणि शेवटचा जो सातवा दिवस होता त्या सातव्या दिवसाला पद्मोत्तर बुद्धाने उत्तर दिलं, अगं ए उपासिके दायिके, तू इथून एक लाख कल्पाच्या नंतर सिद्धार्थ सम्यक संबुद्धाचा कालखंड राहील, त्या कालखंडामध्ये तुझा जन्म होईल आणि त्यावेळेस त्यावेळेस तू जे आहे तुझं नाव विशाखा राहील आणि तेव्हा तू त्यानंतर तेव्हा तू तिथे आठ वर परिपूर्ण करून तू सुद्धा महाउपासिका गणण्यामध्ये अग्रणीय भूमिका वठवशील. आता हे सर्व जरी असले, आता तिथून काही दिवसानंतर ही जी मैत्रीण आहे तिची ती मरून जाते आणि मेल्यानंतर सरळ देवता लोकात जन्माला येते. जसं देवता लोकात जन्माला आली, काही दिवस देवता लोकातच जन्माला राहते आणि मग पुन्हा काश्यप बुद्धाच्या कालखंडात हे पुन्हा मनुष्य लोकात जन्माला येते विशाखा. एक कशीराज नावाचा एक व्यक्ती असतो, त्याच्या पोटी हे जन्माला येते. तिला सात बहिणी असतात आणि शेवटची म्हणजे हे विशाखा असते, सातव्या नंबरची. तिचं नाव संघदासी म्हणून असते, म्हणजे काश्यप बुद्धाच्या कालखंडात संघदासी म्हणून तिचं नाव असते. आणि ही ही उपासिका, ही दायिका ही त्यावेळेसही या सातही बहिणीला घेऊन त्या काश्यप बुद्धाच्या कालखंडात तेव्हा सुद्धा भोजनदान देण्याच्या प्रक्रियेला, शील ग्रहण करण्याच्या प्रक्रियेला, उपोसथ पालन करण्याच्या प्रक्रियेला, पुष्पदान देण्याच्या प्रक्रियेला, सर्व गोष्टीमध्ये ती अग्रणीय भूमिका वठवून ती सुद्धा तेव्हा सुद्धा संकल्प करते. या काश्यप बुद्धाच्या कालखंडातही माझं वाचण्यात हे जेव्हा मी विशाखाच्या चित्ताचा अभ्यास करतो आहे तेव्हा मला लक्षात येत आहे की असेही काही सत्व आहेत या बुद्धाच्या कालखंडात जरी संकल्प केला पण तरी काही काही बुद्धाच्या कालखंडातही जन्माला येऊन तोच संकल्प करतात आणि तेव्हा सुद्धा ते सुद्धा जेव्हाही येणाऱ्या मनुष्य जीवनात येतात तर तो संकल्प परिपूर्ण करण्यामध्ये. म्हणजे मी एवढं बघितलं, म्हणजे आपण जर बघितलं असेल मग अनाथपिंडक असो की मग ते राजा प्रसेनजित असो, जरी बघितलं असेल पण विशाखा सारखं संकल्प करण्यामध्ये दायिका अजूनपर्यंत या बुद्ध शासनामध्ये अग्रणीय भूमिका वठवणारी अशी कोणीच दायिका मिळाली नाही जे की विशाखा आहे. आणि मग ती मनुष्य लोकात, मग त्यानंतरही त्या कश्यप बुद्धाच्या कालखंडातही जन्माला आल्यानंतर तिथेही तिच्या चित्ताची च्युती तिथेही मरून गेली आणि पुन्हा देवता लोकात जन्माला आली आणि पुन्हा देवता लोकात जन्म येऊन पुन्हा ह्या अशा सम्यक संबुद्धाच्या कालखंडात पुन्हा तिचा जन्म होतो.